असला खतरनाक असा घाट लागलेला आहे, बघू शकता. इथून वाहन सुद्धा निघायला, वाहन सुद्धा जड जड राहिला, बघू शकता तुम्ही. समोर तुम्हाला दिसू राहिलं का ते इकडे तिकडे चालतं गाड्या दिसतात बारकाल्या बारकाल्या. या साईडला इकून जायचं, या रोडने सरळ तिकडं असा एवढा मोठा घाट आहे. आणि जाताना जी आहे ना, जाताना लेफ्ट साईडला ती झुकली आणि या साईडने टायर वर डायरेक्ट या गाडीच्या. बघ काय आहे त्याच्यामध्ये. अरे इकडे दाखवा, अलीकडे थोडं. मित्रांनो हे मासे बघ कसले आहेत, बारीक सारीक. वरती करा, वरती करा थोडंसं अजून. कोणती गाडी ती?
ही जाळीची.
हा अच्छा अच्छा, म्हणजे मासे पकडायचे नाही का? <laughs> अरे बापरे, त्याच्या इथं चावत नाही का ते?
चावत.
चावत आहे का ते? आणि तुम्ही धरलं कसं काय मग?
तोंडावर लागते ना माणसं तुम्हाला.
काय म्हणता?
मला लय अभिमान आहे माझ्या.
अरे धन्यवाद. हे बघा मित्रांनो, पुढे आल्यानंतर भयानक ऍक्सिडेंट झाला इथं. स्वागत आहे तुमचं एका आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. कसे आहेत सगळे, बरे आहेत का रताळ्यांनो? तर ठीक आहे मित्रांनो, पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करतो आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मी तुमचा लाडका आणि एक कॉमेडी मॅन तुमचा रोहित शर्मा. तर ठीक आहे मित्रांनो, कालचा व्हिडिओ नसेल पाहिला तर आपल्या चॅनलला जाऊन पहा. मस्तपैकी नाशिकचा शूट केलेला आहे आपण, आणि आपलं सॉरी इथालचा शूट केलेला आहे आपण जवळपासचा. ठीक आहे मित्रांनो, नाशिकचा व्हिडिओ पण तुम्ही पहा आणि कालचा पण व्हिडिओ पण नक्की पहा. तर ठीक आहे मित्रांनो, आज काय होतं बघू. इथं विदर्भामध्ये मी सध्या इथं एकच नंबर पावसाचं वातावरण झालंय पूर्णपणे इकडं विदर्भामध्ये. नाशिकच्या पुढं मी एक 50 किलोमीटर पुढं आहे नाशिकच्या. आणि इकडचा एक भाग असा सुंदर असा भाग आहे मित्रांनो. इकडं जे आहे ना, इकडं नुसतं धुकं पडलेलं आहे पावसाने, जे आहे ना पूर्णपणे धुकं पडलेलं आहे. सायकलचा प्रवास म्हणजे एक आपला एक खास प्रवास आहे. सायकल बिना आपली बॅटरीवरची सायकल आहे, पॅन्डल मारायची गरज नाही, एकदम सुखी प्रवास आहे. ठीक आहे मित्रांनो, काय अडचण नाही. मस्तपैकी बॅटरी वगैरे चार्जिंग केली. मी एका हॉटेलवरती थांबलो होतो, जसं की तुम्हाला माहिती रात्री. तर त्या हॉटेलमधून जस्ट आता निघालोय मी आणि आपला पुढचा प्रवास चालू केला आहे. रात्री चार्जिंग फिर्जिंग सगळं केलं आपलं, बॅटरी वगैरे, पॉवर बँक सगळं, मोबाईल वगैरे सगळं चार्ज मारलंय आणि आता पुढं निघालेलो आहे मी मस्तपैकी. तर व्हिडिओमध्ये राहा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, पूर्ण व्हिडिओ पहा. सबस्क्राईब करा आपल्या यूट्यूब चॅनलला, नक्की लाईक करा आणि शेअर करीत जा व्हिडिओ मित्रापर्यंत. आणि एक तुम्हाला एक नजारे बघायला भेटतात, म्हणजे महत्त्वाची गोष्ट म्हणजे चांगले चांगले प्रॉपर. आणि आता Gujarat ला जाणार आहे आपण, Gujarat चे चांगले चांगले स्पॉट तुम्हाला दाखवणार आहे. फक्त व्हिडिओमध्ये राहा. चला, असला खतरनाक असा घाट लागलेला आहे, बघू शकता. इथून वाहन सुद्धा निघायला, वाहन सुद्धा जड जड राहिला, बघू शकता तुम्ही पूर्ण. तर आता हे गाडा बघा असला खतरनाक आहे, तुम्हाला दाखवतो. आपली सायकल लावली तर मस्त. तर इकडे बघा नजारा, हा नजारा बघा फक्त 2 मिनिटं, हा नजारा बघा फक्त तुम्ही.
बघा पूर्णपणे एकदमच पावसाचं वातावरण आहे आणि मला जायचं आहे कुठं माहिती आहे का, हे समोर तुम्हाला दिसू राहिलं का ते इकडे तिकडे त्या गाड्या दिसतात बारकाल्या बारकाल्या, त्या साईडला इकून जायचं ह्या रोडने सरळ तिकडं असा एवढा मोठा घाट आहे. घाट लय ना, घाट हे लय मोठा घाट आहे, हे तर काहीच नाही, पुढं आपला घाट लागणार आहे मोठा घाट, तर त्याच्यापेक्षा खतरनाक घाट आहे. बघा ना जरा मित्रांनो, इथं ड्रोन शूट केलं असतं बरं का, पण ड्रोन शूट करण्यासाठी पाऊस थोडा थेंब थेंब पाऊस चालू आहे, हे थोडा नॉर्मल पाऊस चालू आहे. पावसामध्ये जर जास्त पाऊस जर आला ना, वारा आला का तर ते थोडंसं वेगळं वाटतं. चल चल आता पुढे जाऊ, बघू काय होतंय. मित्रांनो पूर्णपणे घाट या, हा घाट म्हणजे एकदमच असा उतार, असा उतार आहे पूर्ण एकदमच. बघा आपला आता कॅमेरा थोडासा हलायला लागला, पण आता ड्रोन शूटच्या म्हणलं तुम्हाला मी ड्रोन शूट करता नाही, कारण पाऊस चालू झाला. बघा नेमकंच मी म्हणलं पाऊस चालू झाला, जेम तेम आपल्या कॅमेरावर पाणी पडायला लागलंय सध्या. तर चला दमा दमा जाऊ, लयच खतरनाक उतार आहे. उतार म्हणजे आपल्या ब्रेकचा प्रॉब्लेम नाही फक्त, म्हणजे बरं आहे, पण येणार पण नाही कारण डिस्क ब्रेक आहे ना. तर चला बघूच. गाडी बघा कशी भयानक फसली, म्हणजे ही गाडी जी आहे ना, ही गाडी ही डायरेक्ट जाता जाता अशी समज चालली होती, कशी चालली तर चालली असणार आहे. आणि जाताना जी आहे ना, जाताना लेफ्ट साईडला ती झुकली आणि या साईडने टायर वर आहे डायरेक्ट या गाडीच्या. बघ बापरे, विषय लय खोले. मी ज्या रोडने चाललोय ना ते रोड लय खतरनाक आहे बरं का मित्रांनो, काय म्हणा लय खतरनाक घाटच लय खतरनाक आहे. येणार यायला उतार आहे पण जायला ना लय चढ आहे, जायला लय भयानक चढ आहे, गाड्या चढत नाही. गाडीचं एक टायर या साईडने उचललेलं आहे. मागून एक जण आले ते. काय हो दादा, दादा दादा इकडं इकडं ते या. काय आहे त्याच्यामध्ये?
मासे.
अरे इकडे जा का अलीकडे थोडं. मित्रांनो हे मासे बघ कसले आहेत, बारीक सारखे. वरती करा, वरती करा थोडंसं अजून. हे असे एवढे बारीक कस काय ते?
हा, खेकडं पकडायला.
आणि हे हातामध्ये जे तुमचं आहे ते काय आहे बरं? खेकडं पकडण्याचं यंत्र आहे का ते? ते कशापासून म्हणले, कोणती गाडी ती?
ही जाळीची जाळ.
हा अच्छा अच्छा, म्हणजे मासे पकडायचे नाही का जास्त, ते पाण्यात टाकून ना.
हा.
अरे वा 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 वा, किती दिवस झाले तुम्ही काम करता बरं? मग इकडे इकडे हेच काम असतं का?
आता हा.
एवढले एवढले होते तकडे
अरे वा वा, बाबाला अनुभव जास्त दिसतोय. हे पण दादा पण दादाकडे पण आहे.
तकडे पकडायला.
हा <laughs> अरे बापरे, तुझ्या इथं चावत नाही का ते?
चावत.
चावत आहे का ते?
हा.
आणि तुम्ही धरलं कसं काय मग?
मग त्या धरता येते ना.
<laughs> अरे वा वा, हे बघा मित्रांनो, बाबाकडे खेकडा हातामध्ये, बाबाला भेव पण वाटत नाही भाऊ. ठीक आहे मित्रांनो, चला मस्त पैकी म्हणलं आता तुम्हाला दाखवावं. चालू चालू मध्ये ते दिसले. तिकडे नदी वाटतंय मला वाटतंय, ते तिकडे गेले ते खेकडे पकडण्यासाठी. मला खरंच विषय भाऊ, इकडच्या माणसाचं मित्रांनो, इकडच्या माणसाचं जीवनच वेगळं भुकाई म्हणा, म्हणजे काही पण आहे नवीनच आहे, कारण जास्त जे आहे ना नेचर आहे, निसर्गरम्य वातावरण आहे. आणि इकडच्या खरंच लोकांची लाईफ, इकडच्या लोकांची लाईफ एक नंबर आहे, आपल्यापेक्षा भारी. मित्रांनो, इकडं तांदूळाची शेती जास्त प्रमाणात पाहायला भेटते बघा. सगळ्यांनी तांदूळाची शेती चालू आहे. हे पूर्ण दिसतंय तुम्हाला सगळं हिरवं हिरवंगार तांदूळ आहे लावलेलं आहे आणि उगवलेलं आहे. ते किती मस्त सुंदर आणि त्याच्यामध्ये एवढे भारी कौलारूची घरं आहेत. अरे बापरे, एकच नंबर. तर मित्रांनो, आता इथं थांबलो होतो आणि आपले इथं थांबल्यानंतर मला असं वाटलं की बाबा आपले व्हिडिओ पाहणार कोणी आहे का नाही, पण नंतर मला इथं थांबल्यानंतर ते दादा भेटले पलीकडं आणि त्यांनी थांबवल्यानंतर हे सगळे आपले मित्र कंपनीचे रोज आपले व्हिडिओ पाहतात. किती दिवस झाले आपले व्हिडिओ पाहतात कमी? अच्छा अच्छा. तर मित्रांनो, हे सगळे आपले आणि हॉस्टेलला राहता ना तुम्ही? 11-12वीचं कॉलेज करते, हॉस्टेलला राहतात मित्रांनो. तर खूपच छान वाटलं इथं भेटलं उभं राहिल्यानंतर. चालतो मित्रांनो, आणि हवा पाऊस पाहिला का, इथं मोकार पाऊस चालू झाला आहे. तिथं थांबलो होतो त्या मुलांपाशी, त्याच्यानंतर थोडीशी सायकल चालवली आणि लगेच मध्ये पाऊस चालू झाला. पावसाने पुढे जाता पण येणार आता.
लय चिखल चिखल झाला, भयानक वातावरण झालं. इथं सायकल लावली आपली मस्त, बघू शकता. आणि आता जेवायला थांबलेलो इथं हॉटेल इथं एक, तर थांबलोय आता मस्त. चार्जिंगला लावली आपली बॅटरी वगैरे लावली चार्जिंगला, बॅटरी काढली. जिथं मी थांबतो ना तिथं चार्जिंगलाच लावावं लागत नाही का. हे बघा किती घाण घाण झाले हॉटेलच्या समोर पण किती कसलं झालं बघायला. हा रोड आहे, हा एक सुरत रोड आहे, हा सुरत रोडला थांबलेलो आहे मी सध्या नाही का. आपल्या स्पॉट मी दाखवत नाही आहे कारण दाखवण्यासारखा विषयच नाही, कारण वरून पाऊस चालू आहे थोडा थोडा नॉर्मल नॉर्मल. त्या पावसामुळे मला काही करता येईना नाही का. तर ठीक आहे, मी काय अडचण नाही, बसतो आता मस्तपैकी इथं. पॉवर बँक आपली बॅटरी वगैरे लावली नाही चार्जिंगला. चला जेवण वगैरे करू. त्यानंतर माझ्या जुन्या आठवणी परत एकदा जागृत झाल्या आमच्या नाही का. हा बघ, हे जे फळी मांडून बाजीवर जे आहे ना, ही मी मागच्या राईडमध्ये बघा राजस्थानला, हरियाणाला नाही का, या आपल्या हॉटेलवरती असं जात जायचं. बऱ्याच दिवसानंतर असं जेवतोय मी आता, मस्त वाटतंय. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे भयानक सारा पाऊस चालू, भयानक तुम्हाला दाखवतो. परत पाऊस चालू झाला बघ, आता चालू नव्हता, आता परत चालू झाला बघा. असा विषय पावसाचा, लय अवघड विषय पावसाचा सध्या. ह्याच्या मी ज्या ठिकाणी मी सध्या आहे ना ते ठिकाण पूर्णपणे पावसाचं ठिकाण आहे. प्रत्येक दिवशी पाऊस, रोजच पाऊस चालू आहे नाही का. मित्रांनो वातावरण बघ कसं झालंय. हा म्हणता, हा
तोंडावर लागतं ना माणसं तुम्हाला.
काय म्हणता,
काही नाही बा.
बरं चाललंय. काय नाव आहे तुमचं?
हो, तुला पाय. अमोल शेजवळ नाव आहे माझं.
हा
अमोल शेजवळ नाव आहे.
अमोल शेजवा. टेम्पो घेऊन चालले ते काय भाजीपाल्याचा?
टेम्पो घेऊन हो, अंड्याचा नाशिकला.
कुठं अंड्याचा का?
हा, तुम्हाला पाहिलं, ओळखलं, म्हणलं भाऊ इथं.
नाशिकला. हां, अरे वा वा, धन्यवाद धन्यवाद. बघा मित्रांनो, इथं आलतो मी ना एवढा मोठा असलं भयानक धुकं पडलंय ना, पुढचं काही दिसेना.
कुठून निघाल भाऊ?
दादा टेम्पो चालवते, टेम्पो चालत असते ना, पाहिलं ते ना मला कॅमेरा पण बरोबर झाला नाही आपला, तर त्याने मला लगेच थांबवलं. तर बघा समोर कसं धुकं झालंय, समोरचे माणसं दिसत नाही डायरेक्ट.
एवढ्या धोक्यात थांबलो मी. एवढ्या धोक्यात थांबलोय मी.
अरे धन्यवाद दादा. चला मग, हां
चला बाबा.
चला, ओके, धन्यवाद, छान वाटलं.
मला लय अभिमान आहे दादा तुला.
अरे धन्यवाद. चला मग येऊ का?
हो दादा, जा दादा.
हो हो ठीक आहे.
कुठं आता?
आता Gujarat ला चाललो मी.
हो का?
हो ठीक आहे. चला मित्रांनो, आता दमादमानी. एवढं बेकार धुकं पडलंय ना, पुढचं काही दिसतच नाही भाऊ, काही दिसत नाही पुढचं. पाऊस येतोय जातोय येतोय जातोय, पण पावसापेक्षा जास्त जे आहे ना हे धुकं आहे, या धुक्याने काही समोर तर काहीच कळून नाही राहिलं. गाड्या पण दिसेना, काही दिसेना, काय दिसत नाही धुकं, काही भयानक धुकं पडलंय. बघा पुढं समोर खतरनाक विषय झाला, खतरनाक. आपला कॅमेरा सुद्धा पाणी, कॅमेरावर सुद्धा धुकं पडल्यामुळे बघा ते क्लिअरिटी कमी झाली, भयानक विषय झाला. चला आता लवकरात लवकर थांबायची जागा बघावं लागेल, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट. एखादी चांगली जागा. आता टाइम झालेला आहे थांबायचा, आता वाजले 4 वाजून 2 मिनिटं झालेत.
4 वाजून 2 मिनिटं म्हणलं तर थांबावं लागणार आता. मित्रांनो, आता Gujarat मध्ये एंटर झालो मी जस्ट. बघू शकता, Gujarat च्या बाउंड्रीवर आहे मी सध्या. इथून पुढं Gujarat चालू होतं, इकडं महाराष्ट्र आहे आणि इकडं Gujarat आहे. हे बघू शकता, बाउंड्रीवर आहे सध्या मी. आणि हे Gujarat पोलीस ब्रँच, इथं चेकपोस्ट लावली, चेकपोस्ट आहे बघा इथे. ठीक आहे, चला आता मस्त बघा Gujarat मध्ये आज एंटर झालो फायनली. चलो. हे बघा मित्रांनो, पुढे आल्यानंतर भयानक ॲक्सिडेंट झाला इथं. या ॲक्सिडेंटमुळं एवढी ट्रॉफिक जाम झाली, भयानक पूर्ण ट्रॉफिक जाम झाली. हे बघा मित्रांनो, समोर जे टेम्पो आहे ना, ते टेम्पोला ठोकलं. ते तो टेम्पो सरळ आला असणार उताराने आणि इकून जे नाही भाजीपाल्याची गाडी होती, डायरेक्ट ठोकली. ड्रायव्हरला काही जास्त काही लागलेलं नाही वाटतं. मित्रांनो, एवढी ट्रॉफिक भयानक लागलेली बघा, एका ॲक्सिडेंटमुळे एवढी ट्रॉफिक लागली बघा, पाहिले का? इथं ना घाट आहे, घाटामुळे जे आहे ना भयानक ॲक्सिडेंट होते इथं, त्याच्यामुळे जे आहे ना घाटामध्ये जपून चालत जा. आता मी एवढा दमान चाललेलो आहे भयानक, हे दिसतंय तुम्हाला कॅमेऱ्यामध्ये फास्ट, पण मी दमानी आहे. आणि आता घाट संपलेला आहे आणि जे तिथं जिथं ॲक्सिडेंट झाला ना तिथे थोडासा काय म्हणतात ना ती, ते थोडासा डेंजर पॉईंट होता. पुढून वरून जे आहे ना गाडी फास्ट आल्यामुळं आणि खालचा गाडी फास्ट चालल्यामुळं ठोकलं डायरेक्ट, नाही का? ठीक आहे मित्रांनो, सावधान राहत जा भाऊ, नाही का? जीवन परत परत नाही एकदाची. बघा ही ट्रॉफिक. मित्रांनो, बॅटरी बदली तुम्ही आता, बदलेली पण म्हणजे कॅमेरा नंतर चालू केला मी. बॅटरी बदलेली घाटामध्ये, घाटाच्या थोडासा वर आलो, गाडी उभा केली आपली सायकल. आणि मस्त बॅटरी बदली. घाटाला लागलो आणि घाटाला बॅटरी संपली, म्हणलं रिस्क घ्यायची नाही, त्यामुळे पटकून मी काय केलं, बॅटरी बदलून टाकली. म्हणलं चढ लागलेला आहे नाही का, काय रिस्क बिस्क, ओके मध्ये काम आहे नाही का, डेअरिंग. मित्रांनो, खतरनाक सिच्युएशन सामना करत चाललेलो आहे. हे बघा, सायकल चालू चालू इकडे कट पडले बघा अंगाला अशी भयानक. ठीक आहे, काय अडचण नाही, मस्त पैकी आता दमादमान जाऊ. चला बाबा बाबा बाबा, पाऊस का काय येऊ, सारखा पाऊस चालू मित्रांनो, बराच वेळा सारखा. आपली सायकल इथं लावली मी, हे बघा, पण लय वेळ पासून पाऊस चालू आहे सारखा, बराच वेळ झाला. उघडाचं नावच आहे ना, मला जायचं स्टे करायचं आहे. 5:30-6 वाजता आले अजून मला जागा सुद्धा सापडली नाही थांबायला. अवघड काम झालं आज. आज फसलो, आज लय बेकार फसलो भाऊ, खरंच फसलो फसलो. तुम्ही ज्यावेळेस हा व्हिडिओ पाहता ना तुम्हाला त्यावेळेस कळेल. ते बघा, इथं सायकल लावली आणि मला जागा नाही थांबायला. आणि आता गाड्या पाहिल्या कसल्या वर राहिल्या हो.
एक तर रोड बारीक आहे आणि रोड बारीक असताना पण वन वे आपलं दोन्ही कोण पण गाड्या येतात, वन वे नाही, दोन्ही कोण पण गाड्या येतात. खतरनाक विषय. सायकल चालायला प्रॉब्लेम यायला लागलाय आणि थांबायला पण प्रॉब्लेम यायला लागला. थांबा कुठं आता? 1 किलोमीटर गाव आहे, 1 किलोमीटर जायला सुद्धा प्रॉब्लेम यायला लागला, कारण पाऊस चालू आहे. चला आता हे मग कसं तरी जावं लागणार आता दमा दमा, नाही का? अरे बाप. मित्रांनो, फायनली मी पेट्रोल पंपावरती थांबलो. मला थांबायला जागा भेटली नाही आणि मस्तपैकी जागा भेटायला काही नाही, पण सगळं चिडचिड झालेलं आहे. चांगली जागा आपल्याला पॉवर बँक वगैरे चार्जिंग करायची होती आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली बॅटरी चार्ज आपलं सायकलची बॅटरी चार्जिंग करायची होती, नाही का, मेन म्हणजे. तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सगळं असतं पेट्रोल पंपावर, सगळं वॉशरूम वगैरे सगळ्या गोष्टीची सुविधा असते. आणि इथं ह्या पेट्रोल पंपावरती थांबलेलो आहे. मस्त सुंदर असा नजारा आहे पेट्रोल पंपावरती आणि तिथं आपला मस्त टेंट लावला आहे, सायकल वगैरे सगळं व्यवस्थित लावलेलं आहे. तर ठीक आहे मित्रांनो, जेवायला आता शेजारी इथं हॉटेल आहे, तर पटकन जातो बंद व्हायच्या आधी. जेवण वगैरे करून मस्त आपला टेंटमध्ये मस्त आता गप्पडीची गोळी घेऊन झोपतो, नाही का. चार्जिंग वगैरे लावलेलं आहे आपलं, मोटर वगैरे, आपलं हे बॅटरी वगैरे चार्जिंग लावलेली आहे आपली सायकलची. आणि आपण चाललेलो होतो आता इकडे, बघू हॉटेल कुठं आहे का जवळपास. मित्रांनो, जेवायला आलोय मस्तपैकी. मी मुगाची भाजी घेतलेली आहे. इथे थांबलेलो आहे मी आता, मस्त जेवण वगैरे करतो. मित्रांनो, आता जेवण वगैरे केलं आणि आता टेंटमध्ये येऊन बसलेलो आहे मस्तपैकी. बाहेर पाऊस चालू भयानक, परत पाऊस चालू झाला. जेवण करून पटकन आलो हॉटेल. इथून जवळ 200 मीटरवर हॉटेल होतं, ते पटकन जेवण वगैरे केलं, मस्तपैकी आलो. आणि आज मात्र आज मित्रांनो जास्त काही दाखवता नाही आलं, कारण पाऊस चालू होता बाहेर. पावसामुळे मला काय जाता नाही आलं इकडे तिकडे आणि शूट पण करता नाही आलं, नाही का. ड्रोन पण फ्लाय करता नाही आलं जास्त. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ती ड्रोन करता नाही आलं फ्लाय, नाही तर तुम्हाला नजर एक नंबर आहे. Gujarat मध्ये पहिला हा एक आपला जिल्हा आहे, वलसाड नाव आहे त्या मित्रांनो त्या जिल्ह्याचं, वलसाड म्हणून, वलसाड. ठीक आहे. तर त्या जिल्ह्यामध्ये पहिला आपला महाराष्ट्राच्या बाउंड्रीतून आपण ज्यावेळेस एंटर होतो Gujarat मध्ये, तर आम्हाला पहिल्यांदा आपल्याला तो जिल्हा लागतो वलसाड म्हणून. त्या जिल्ह्यामध्ये मी आलोय आणि कारंजलीपासून एक 20 किलोमीटर पुढे एक दोन घाट होते, ते खतरनाक घाट होते. तुम्हाला त्या टायमाला शूट पण करता नाही आला, एकदम खतरनाक घाट. त्याच्या तिथं दोन ॲक्सिडेंट झाले. ते पहिला एक तुम्हाला मी दाखवला, दुसरा दाखवता पण नाही आला. म्हणजे मी सायकलवर होतो, त्याच्यामुळे पटकन निघून आलो, कारण पाऊस चालू होता वरून. मित्रांनो, भयानक आहे Gujarat मध्ये येताना हा जो रोड आहे ना, वापी रोड, सुरत वापी, ह्या रोडने दोन घाट पडते. त्या दोन घाटामध्ये बऱ्याच अडचणीचा सामना करीत यावं लागतं ड्रायव्हर लोकांना. काही काही याडावाट डोक्याचे मोकार फास्ट गाड्या चालतात म्हणून प्रॉब्लेम येतात. तुम्ही पण थोड्या दमाने गाडी चालवता, नाही का. तर काय अडचण नाही मित्रांनो. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. कमेंट सेक्शन तुमच्यासाठी जास्त नाही का.
आज काही दाखवतो नाही आलं बरं का, मान्य आहे, पण उद्या मात्र असा व्हिडिओ एकदम भारी व्हिडिओ होणार आहे. कारण उद्या पाऊस जर नाही आला तर मात्र कदाचित भारी होऊ शकतो. आणि मी पण पाऊस जरी आला तरी मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन काहीतरी. आणि आपले व्हिडिओ रोज रोज पडणार आहेत, काय अडचण नाही. ज्या टायमाला पडणार नाही याचा अर्थ असा की मी काहीतरी मी तुम्हाला मी प्रॉब्लेममध्ये असं काही समजून जा, नाही का. कसा वाटला व्हिडिओ सांगा कमेंट सेक्शनमध्ये. आणि आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब नसेल केलं तर करी नक्की करा, कारण सपोर्ट करा मित्रांनो. सबस्क्राईबची खूप गरज आहे, सबस्क्रायबर्स आपले वाढवण्याची, जेणेकरून मला पण तुमच्याकडून काहीतरी प्रोत्साहन भेटल्यासारखं होईल आणि मी नवीन नवीन तुम्हाला ठिकाण, चांगले चांगले ठिकाण तुम्हाला मी दाखवीन, नाही का, असं काहीतरी आहे. ठीक आहे, सबस्क्राईब करा तेवढं केलं नसेल तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन ऑन करा की मी जे व्हिडिओ बनवतो तुम्हाला नोटिफिकेशन पडून जाईल तिथं, नाही का. भेटूया उद्याच्या मस्तपैकी मस्तपैकी सोमवारी, सोमवारचा ब्लॉग, आजचा रविवारचा ब्लॉग या. ठीक आहे, काय अडचण नाही. धन्यवाद.